ओके.
शेतकरी बांधवांनो, आता सध्या जी काही नवीन रिलीज झालेली व्हरायटी मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथील फुले ऊस तेरा शून्य शून्य सात, तर ह्या जातीच्या बाबतीत फुटवे जबरदस्त आहेत, प्रचंड आहेत. मग शेतकऱ्यांना आम्ही काही व्हिडिओ शेअर केले तर शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे की बाबा त्याची जाडी जी आहे ते आम्हाला भावना गेली किंवा जाडी त्याला येत नाहीये. तर असंच एका सर्टिफाईड बेने प्लॉटवर आम्ही आहेत. हे बेणं म्हणजे पाडेगाव संशोधन केंद्र येथून आणलेलं मूलभूत बेणं, त्याचं लागवड केल्याच्या नंतर पायाभूत बेणं झालं, ते पायाभूत बेणं जे आहे ते इथं लावलं, आता त्याचा हा प्रमाणित ऊस आहे. तर संबंधित नर्सरी चालक महोदयांनी हे बेणं जे आहे ते पाडेगाव संशोधन केंद्रातून आलेलं आहे. तर ह्या जाती बाबतीत जे काही शेतकऱ्यांच्या शंका कुशंका जे काही उत्प उद्भव झालेले जे काही प्रश्न आहेत तर त्याचं उत्तर देण्याच्या अनुषंगानं इथं ट्वेंटी वन शुगर्स युनिट क्रमांक दोन सायखेडा या कारखान्याची पूर्ण टीम इथं आमचे मुख्य शेतकरी अधिकारी साहेब आहेत. तर शेतकऱ्यांमध्ये प्रबोधन करण्याच्याच अनुषंगाने जे आहे ते पाडेगाव संशोधन केंद्राचे पैदासकार डॉक्टर आदरणीय उबाळे साहेब सुद्धा इथं आहेत. तर त्यांच्याकडून ह्या सर्व बाबी आपण जाणून घेऊ की ही जात ओळखायची कशी आणि हिला जाडी या ठिकाणी ही जाडी आली तर ही का आली, काय मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस आपण केल्या पाहिजे, तर त्या संदर्भात सुद्धा जे आहे ते गोष्टी जे आहे ते आपण आदरणीय साहेबांकडून जाणून घेऊ. तर साहेब काय सांगाल ह्या व्हरायटीच्या बाबतीत ओळखीची जी आहे ते गुणवैशिष्ट्ये आणि जाडी येण्यासाठी काय मॅनेजमेंट करावं?
नमस्कार. आपण ही जी जात या ठिकाणी बघत आहे तर ही जात आहे फुले ऊस तेरा डबल झिरो सात आणि नॅशनल लेवलला पेनिन्सुलर झोनमध्ये ही जात जी रिलीज झाली याचा नंबर आहे एम एस चौदा झिरो ब्याऐंशी. तर ही राज ही जात सात राज्यासाठी, महाराष्ट्रासह सात राज्यासाठी आपल्या या भारत देशाच्या जो आपला A I C R P All India Coordinated Research Project जो असतो त्याच्या माध्यमातून वीसशे तेवीस साली ही रिकमेंड केलेली जात आहे. तेरा डबल झिरो सात जे ऊस वाण आपण बनवलेला आहे त्याचा पॅरेंट म्हणजे आपल्याला जे मदर आणि फादर असं जे म्हणतो आपण, तर ह्या दोन्हीचा संकर केल्यानंतर हे जात निर्माण होत असते. तर सी एम झिरो दोनशे पासष्ट ही जास्त उत्पादन देणारी जी जात आहे त्या जातीवर त्या जातीमध्ये साखरेचं प्रमाण वाढवण्यासाठी आपण सी ओ एम झिरो दोनशे चोपन्न या जा नर वाणाचा त्या ठिकाणी संकर करून ही जात आपल्याला म्हणजे दोन हजार तेवीस साली आपण प्रसारित केली आणि वीसशे अकरा साली ह्याचा संकर आपण या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे जवळजवळ बारा वर्षे एक वाहन काढण्यासाठी आपल्याला लागत असतात. तर हे सुनील यादव जे शेतकरी आहेत त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या जातीचं या ठिकाणी बीज उत्पादन घेतलेले, ते खरोखर कौतुकास पात्र आहेत. हा जो प्लॉट या ठिकाणी बघताय तो पायाभूतचा फाउंडेशनचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी जे अंतर जे बघतोय आपण, हे जर अंतर आपण बघितलं सरांच्या मागं तुम्ही तिकडं कॅमेरा फिरवा मी बोललेलं, हे या ठिकाणी जो दिसतोय हे जे अंतर आहे चार फूट. आणि सरांनी एक प्रश्न बोलता बोलता या ठिकाणी उपस्थित केला, या जातीमध्ये आपण जनरली लागवड करताना चार बाय दीड किंवा सव्वा, काही लोक कमी पण लावतात, परंतु या शेतकऱ्याने या ठिकाणी जे अंतर ठेवलेलं आहे तर चार बाय दोन ते अडीच फुटाचं अंतर आहे. म्हणजे दोन ठोंबामधलं जे अंतर आहे ते दोन ते अडीच फुटाचं आहे, म्हणून ह्या ठिकाणी हवा खेळती राहिलेली आहे आणि एरेशन चांगलं असल्यामुळं त्याचबरोबर या ठिकाणी ह्या जमिनीचा सामू पी एच क म्हणजे साडेसात आठच्या दरम्यान आहे आणि ह्याचा ऑर्गॅनिक कार्बनसुद्धा चांगला आहे. म्हणून ह्या ठिकाणी आपण बघतोय ह्या ऊसाच्या ह्याला जाडी, ह्या ऊसाचं जर आता आपण बेड बघितलं तर जवळजवळ याच्यामध्ये सात ऊस आहेत. एका ह्याच्या एका ठोंबामध्ये सात ऊस आपल्याला बघायला मिळतात, सात ते नऊ ऊस असं ह्याचं आपल्याला म्हणजे ऊसाची संख्या दिसून येते. ह्या ऊसाची जाडी जरी कमी असली तरी याची ऊसाची संख्या जास्त असल्यामुळे आज मोठ्या प्रमाणात दोनशे पासष्ट नंतर दोनशे पासष्टला एक पर्यायी पूरक वाहन म्हणून ह्या तेरा डबल झिरो सातची वाहनाची लागवड आज मराठवाडा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर सात राज्यामध्ये आपण होताना दिसते आहे. तर ह्या अंतराचं जे कारण आहे, ही सुटसुटीत अंतर, जास्त अंतर असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला ही जाडी जी बघायला मिळते, ही जाडी आलेली आहे. म्हणजे तेरा डबल झिरो सातला जाडी नाही हा जो सम समज किंवा गैरसमज आहे तो आपल्याला ह्या माध्यमातून निघून जाताना ह्या ठिकाणी दिसत आहे. फक्त हेच भेट नाही, आपण ह्या ठिकाणी सुद्धा बघू शकता की ऊसा सॉरी ऊसाची जाडी ह्या ठिकाणी पण बघू शकता. दुसऱ्या ठोंबाची पण जाडी जर आपण बघितलं तर एकदम चांगल्या चांगल्या पद्धतीचे झाडे आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळताना दिसून येते. म्हणजे आपण त्याचं अंतराचं मॅनेजमेंट केलं, जर ह्याच्या आपण पाच फूट जर लावलं, पाच फूट दीडवर जरी लावला तरी आपल्याला अशाच पद्धतीची जाडी या ठिकाणी ह्या ऊसाला येणार आहे. तर हा ऊस ओळखायचा कसा? आपल्या कार्यक्षेत्रामध्ये गर्दे साहेब आणि येळकर साहेब यांच्या माध्यमातून आज ऊस वाण ओळखीचं जे आपलं आज दिवसभराचं जे काम चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी असा आग्रह धरला की सर आम्हाला ह्या जातीचे कॅरेक्टर सांगा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुळात ही जात दोनशे पासष्टचा संकर असल्यामुळे आपल्याला जर वर जर पानं बघितली तर दोनशे पासष्ट सारखी आपल्याला ह्याची पानं दिसतात. टोकदार उभट पानं आहेत, दोनशे पासष्टपेक्षा टोकदार उभट पानं आहेत. ह्याचा फायदा आपल्याला या जातीमध्ये पाण्याचा ताण सहन करण्यासाठी होतो, बाष्पीभवन या ठिकाणी कमी होतं. त्याचबरोबर या ठिकाणी जो डुलेप दिसतोय आपल्याला, ह्याला डुलेप म्हणतो आपण. हे जे दोन्ही बाजूला
हम्म.
दोन्ही बाजूला जे हे म्हणजे काळसर रंगाचा कलर दिसतोय ह्याचं कोरिलेशन साखरेचे असतं. जेवढा जास्त डार्क कलर तेवढं साखरेचं प्रमाण ह्याच्यामध्ये जास्त असतंय. दुसरं पानावर पानाच्या लिपसीतवर थोडेसे पांढरट आपल्याला छटा या ठिकाणी दिसते. आणि पानाचे कान जर आपण बघितला तर असं पिंजरलेलं ह्याचं कानाचं कान म्हणतो, ह्याला पानाचं कान किंवा आम्ही त्याला लिप ऑरिकल म्हणतो, तर तो तशा पद्धतीने दिसतो. एका बाजूला मोठा आहे आणि दुसऱ्या बाजूला पिंजरलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला सगळ्यात दुसरं महत्त्वाचं कॅरेक्टर, साधा आणि सोपं हा ऊस ओळखण्याचं कॅरेक्टर म्हणजे ह्या ऊसाचं झिगझॅग पद्धतीचं थोडं स्लाइटली झिगझॅग ऊस आपल्याला हा दिसतो आहे. म्हणजे एकदम जसं बाकीचे सगळे सरळ ऊस दिसतात तसं तो दिसत नसून हा झिगझॅग झिगझॅग प्रकारचा ऊस आहे. हिरवा कलर हिरवा काळसर रंगाचा हा कलर ह्याच्यामध्ये आहे आणि हे वॅक्सी कोटिंग आपल्याला ह्याच्यावर वॅक्सी कोटिंग सुद्धा दिसून येत आहे. हे सुद्धा एक कॅरेक्टर आहे ड्रॉट रेजिस्टन्सचं. वॅक्स असल्यामुळे त्याला ड्रॉट रेजिस्टन्स हा चांगल्या पद्धतीचा राहतो. आणि हा केन एक्सपोज झाल्यानंतर सुरुवातीला आपण बघितलं तर हा कवळ्या ऊसाचे पानं दिसत आहे, म्हणजे हिरवट पांढरट हा रंगाचा ऊस आहे, परंतु पानं खाली पडून गेल्यानंतर त्याला काळसर हिरवट रंगाचा हा ऊस आपल्याला दिसून या ठिकाणी दिसून येत आहे. तर आणि पानाच्या जे छटा आहे ज्याला लिप म्हणजे शीत म्हणतो त्यावर थोडासा पिंकिश कलर या ठिकाणी आहे आणि dark lamina dark
हेच हे पिंकिश कलर.
हम्म हम्म
dark lamina lamina म्हणजे ह्याचं जे कॅरेक्टर आहे तर ते महत्त्वाचं कॅरेक्टर ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येते.
हम्म.
आणि ऊसाची संख्या, ऊसाच्या जे टिलरची संख्या आहे ती सुद्धा चांगल्या पद्धतीची आहे. आणि जर तसं पाहिलं वास्तविक पाहता आपण असं म्हणतो की बियाण्यासाठी मी जे आता सुनील यादव आहे त्यांना असं सजेस्ट करेन की आपल्याला कमर्शियल उत्पादनाला असं अंतर ठीक आहे, कमर्शियल उत्पादनासाठी एवढं अंतर ठेवून आपल्याला जाड जास्त ऊस मिळवायचा आहे, परंतु आपल्याला जर बियाण्यासाठी ऊस बनवायचा असेल, पुढच्या स्टेजसाठी बियाण्यासाठी जायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त ऊसाची संख्या या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी चार बाय दीड ही अंतरसुद्धा ठेवू शकता. आपल्याला ह्या ठिकाणी जाडी जरी नाही मिळाली तर तुम्हाला सर्टिफाईड स्टेजला नंतर आपल्याला हा ऊस आपण सर्टिफाईडसाठी देणार आहोत आणि त्या ठिकाणी मग आपल्याला कमर्शियलसाठी तो ऊस आपला पुढे जाणार आहे. तर ह्या पद्धतीने आपला जो हा प्रयोग चालू आहे त्रिस्तरीय बियाणं मिळायचा, आपण बऱ्याच वेळा बऱ्याच व्याख्यानातून बऱ्याच कारखान्याचे अधिकारी असतील किंवा आम्ही नेहमी बोलत असतो, पण प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या शेतावर त्रिस्तरीय बियाणे मिळा जे करण्याचं काम गडदे साहेबांच्या माध्यमातून, येळकर साहेबांच्या माध्यमातून हा सुनील यादव हा तरुण करत आहे, तो खरंच अभिनंदनच पात्र आहे. फक्त तेरा डबल झिरो सात नाही तर आपल्याकडच्या विद्यापीठाच्या सगळ्या नवीन व्हरायटीचं त्यांनी या ठिकाणी बीजोत्पादन घेतलेले, त्याबद्दल मी खरंच मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्राबद्दल आपलं कौतुक करू इच्छितो. आणि असाच प्र प्रोग्राम येळकर साहेब आणि गडदे साहेबांना मी विनंती करेन की आपल्या वेगवेगळ्या विभागामध्ये द्या आणि टिश्यू कल्चरचं जे बियाणं आहे, ह्याने जे बनवलेलं बियाणं आहे हे पाच वर्षापर्यंत आपल्याला कसं मल्टिप्लाय करता येईल त्याचाही आपण विचार केला पाहिजे. सर्टिफाईड सीडचं बियाणं जे शेतकरी आम्ही नेहमी असं म्हणत असतो की कमीत कमी तीन वर्षातून एकदा आपण बियाणाचा बदल केला पाहिजे. सर्टिफाईड शेतकऱ्याकडे जरी बियाणं गेलं तरी आपण तो तीन वर्ष बियाणं चांगल्या पद्धतीने शुद्ध बियाणं आपल्याकडं ठेवू शकतो.
वाढू शकते.
वास्तविक पाहता सर्टिफाईड बियाणं वापरलं पाहिजे असा नियम आहे, परंतु आपल्याला ऊसासारख्या पिकामध्ये ते शक्य होत नाही. पण कमीत कमी तीन वर्षानंतर सर्टिफाईड सीडचं आपण बियाणं या ठिकाणी शेतकऱ्यांनी बदललं पाहिजे, जेणेकरून आपल्याला शेतकऱ्यासाठी अधिकाधिक उत्पादन आणि साखर कारखान्याला अधिक साखर मिळवण्याचं काम आपण करणार आहोत आणि यामधून महाराष्ट्र आणि भारताची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मदत होणार आहे. तर असंच आपण काम करत राहू. कारखान्याला मी शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीचे बीजोत्पादन प्लॉट त्यांनी भरपूर प्रमाणात तयार करावेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.